नमस्कार, Masteer Recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. कच्च्या फोडणीची खिचडी, चला सुरुवात करूयात. पाणी साधारण चार वाट्या मी घेतोय. हे सुंदर मसाले पाहिले की तसंच, अ, मनाला आनंद येतो. हळद, तिखट, धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकली, चवीनुसार मीठ, तांदूळ, मुगाची सालाची धुतलेली डाळ. यामध्ये हिरवा मसाला जो घालायचा तो हिरवी मिरची, लसूण, आलं, कच्चा चिरलेला कांदा, गाजर, फ्लॉवर, ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील, टोमॅटो, क्या बात है. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. थोडी कोथिंबीर मी आत्ता घालतोय, एक दोन चमचे तेल. ही आहे कच्ची फोडणी. आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं.